श्री स्वामी समर्थ. सुख आणि समाधानासाठी काही महत्त्वाचे सोपे उपाय आणि तोडगे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. एक, रोज आपल्या घरावरून मिश्र धान्य ओवाळून पक्ष्यांना खायला द्यावे, त्यामुळे गृहबाधा जाते. दोन, घरावरून रोज थोडे तांदूळ ओवाळून घराबाहेर टाकावेत. अखंड नंदादीप तेवत ठेवावा. तीन, आपल्या घरात आपल्या कुलदेवाचं रोज सकाळ संध्याकाळ अकरा वेळा मोठ्याने श्री नामस्मरण करावे. चार, आपल्या घरात कुलदेव कुलदेवी यांचा ज्या दिवशी वार असेल त्या दिवशी घरात अखंड नंदादीप तेवत ठेवावा. नंदादीपाचा प्रकाश हा अत्यंत शुभ असून तो घरात सात्विक वातावरणाची निर्मिती करतो. पाच, दररोज थोडीशी साखर घरावरून ओवाळून मुंग्यांना खायला द्यावी, त्यामुळे मुंग्या संतुष्ट होतात व आशीर्वाद देतात. सहा, घराच्या हॉलमध्ये दररोज छोटी तीळ तेलाची पंती लावावी, त्यामुळे आपला नित्य वावरत असलेला हॉल किंवा दिवाणखाना मंगलमय व शुद्ध होतो. सात, घरात छोट्या कुंडीत तुळशीचे रोप लावावे. तुळशी ही देव वनस्पती असून ती आरोग्यदायी आहे. ती घरातील नकारात्मकता शक्ती नष्ट करून हवा शुद्ध आणि खेळती ठेवते. या तुळशीला घरातील स्त्रियांनी शुद्ध पाणी घालणे हे अतिशय उत्तम असते. आठ, कोरफड एका कुंडीत लावावी. कोरफड ही आरोग्यदायी आहे. कोरफड ही नकारात्मक शक्ती नष्ट करते. नऊ, मूठभर मीठ साखर यांचे मिश्रण घरावरून ओवाळून घराबाहेर टाकावे. हा वास्तुदोषानुसार अत्यंत प्रभावी उपाय आहे. दहा, घरात देवाजवळ रोज तुपाचा दिवा लावावा. अकरा, आपल्या वास्तूतील देवघर नेहमी स्वच्छ ठेवावे. बारा, घरात देवघरातील निर्माल्य साठवून ठेवू नये. हे निर्माल्य दर पंधरा दिवसांनी विसर्जित करावे. तेरा, घराच्या बाहेर सलग सहा महिने पांढरे तीळ सात वेळा ओवाळून घराबाहेर फेकून द्यावे. पांढरे तीळ नकारात्मकता नष्ट करते. चौदा, घरात छान सुखदायक चित्रे लावावीत. नकारात्मक चित्रे घरात लावू नये. घरात दुःखदायक चित्रे नसावी. पंधरा, घरात बंद पडलेले घड्याळ ठेवू नये. आपली प्रगती होत नाही. सोळा, घरात अडगळ वस्तू ठेवू नये, तर लगेच टाकून द्यावेत. जुन्या वस्तू साठवून ठेवल्यामुळे घरात नकारात्मकता येते.
तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. झालं.